नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. माढा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. महिलेचा खून करून प्रेत उसाच्या फडात फेकून दिले. माढा तालुक्यातील मुंगशी येथील घटना. उसाच्या फडात मोबाईलची रिंग वाजल्याने प्रेताचा शोध लागला. घटनास्थळी श्वान पथक दाखल. मुलावर संशय आल्याने भाच्याने पोलिसात दिली तक्रार. गुन्हा दाखल करून संशयित आरोपी मुलगा सून इवाई पोलिसांच्या ताब्यात. एकुलत्या एक मुलानेच पत्नी व सासऱ्याच्या मदतीने केला आईचा खून. आईच्या नात्याला कलंकित करणारी माढा तालुक्यात घडली घटना. खुनात परंडा तालुक्यातील आरोपीचा सहभाग.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस.
आता बातमी विस्ताराने. सोलापूर जिल्ह्याच्या माढा तालुक्यातील मुंगशी येथे एका बासष्ट वर्षीय महिलेचा खून करून प्रेत उसाच्या फडात फेकून दिल्याची घटना दिनांक तीस मे रोजी रात्री उघडकीस आली. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच कुर्डवाडी पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला असून श्वान पथकाला पाचारण करण्यात आलं होतं. श्वानने उसाच्या फडातून ते मयताच्या घरापर्यंतचा मार्ग दाखवला आहे. याबाबत प्राप्त माहिती अशी की लक्ष्मी उर्फ शोभा महाडिक यांच्या शेतातील घरी दिनांक तीस मे रोजी सायंकाळच्या सुमारास भेटण्यासाठी पाहुणे घरी आले होते. लक्ष्मी घरी नसल्याने त्यांनी मुलगी कल्पना यांना फोन केला. मुलगी कल्पना यांनी जवळच्या वस्तीवरील लोकांना माहिती देऊन घरी जाऊन बघण्याचे सांगितले. तसेच अनाळा येथील मारुती रेवडे यांना देखील माहिती दिली. मुंगशी येथील वस्तीवर लक्ष्मी महाडिक यांचे नातेवाईक दाखल झाले व रात्री त्यांचा शोध सुरू केला. शेताच्या परिसरात शोध शोधत असताना त्यांच्या नंबरवर फोन केला असता उसाच्या फडात मोबाईल रिंग वाजल्याचा आवाज आला. आवाजाच्या ठिकाणी नातेवाईक व जमलेले लोक दाखल झाले असता लक्ष्मी महाडिक रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचे दिसून आल्या आणि लक्ष्मी महाडिक यांचा खून करण्यात आल्याचं रात्री उशिरा उघडकीस आलं. या घटनेची तात्काळ पोलिसांना माहिती देण्यात आली. लक्ष्मी महाडिक यांचा खून कोणी व का केला, पहा संपूर्ण रिपोर्ट. मयत लक्ष्मी उर्फ शोभा नारायण महाडिक राहणार मुंगशी यांना एक मुलगा दत्तात्रय व कल्पना नावाची एक मुलगी आहे. मुलगी कल्पना ढेरे ही ऑस्ट्रेलिया येथे राहत आहे. मयत लक्ष्मी व त्यांचा मुलगा दत्तात्रय व सून रजनी मुंगशी येथे शेतवस्तीवर राहत होते. यातील मयत लक्ष्मी यांना आठ एकर शेत जमीन असून जमीन वहिवाटीच्या कारणावरून लक्ष्मीसोबत मुलगा दत्तात्रय व सून रजनी नेहमी वाद करून मारहाण करीत होते. याच वादातून लक्ष्मी यांचा मुलगा दत्तात्रय, त्याची पत्नी रजनी व सासरा धर्मराज बागल, राहणार ब्रह्मगाव, तालुका परंडा यांनी शेतजमीन वहिवाटीच्या कारणावरून संगणमत लक्ष्मी उर्फ शोभा महाडिक यांचा गळा आवळून व डोक्यात दगड घालून खून केला व प्रेत उसाच्या फडात फेकून दिला, अशी फिर्याद मयताचे अनाळा येथील भाचा मारुती रेवडे यांनी दिनांक एकतीस मे रोजी कुर्डवाडी पोलिसात दिल्याने मुलगा दत्तात्रय, सून रजनी व ब्रह्मगाव येथील धर्मराज बागल यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.